आणि आज आपण उत्तम शुक्रवार या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आपण हे जो दिवस आहे फार गंभीर दिवस आहे आणि येशू ख्रिस्ताचं महान बलिदानाचं, येशू ख्रिस्ताने केलेले महान समर्पणाची आठवण करण्याचा हा दिवस आहे. आणि प्रियांनो, जरी लोक कमी असले तरी परमेश्वराचं वचन सांगतं, जेथे दोघे तिघे माझ्या नावाने एकत्र होतील तेथे मी आहे. आणि आज निश्चितच परमेश्वराचा पवित्र आत्मा आपल्यामध्ये आहे. हालेलुया. आपण चर्च नव्हे तर मंडळी आहोत आणि आपण एक कुटुंब आहोत आणि निश्चितच परमेश्वराचे महान आशीर्वाद आपल्या छोट्या मंडळीमध्ये आहे. Hallelujah, praise the Lord. आणि आता आपण पाहिले की पहिले, दुसरा, तिसरा आणि चौथा शब्दाचं आपण मनन केलेलं आहे. आणि प्रियांनो, हे जे वचन आहे प्रभू येशू ख्रिस्ताने क्रुसावर बोललेले, हे सर्व वचन कित्येक हजारो वर्ष आधी जुन्या करारामध्ये भाकीत केली होते ना, प्रॉफेसी केली होती आधीच. ह्या सर्व ज्या घटना घडणार आहेत, येशू ख्रिस्ताचं क्रुसावर मरण आणि नंतर येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान, या सर्व गोष्टी लिहिलेल्या होत्या प्रियांनो. आणि या लिहिलेल्या गोष्टी घडत आहेत. आणि आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताने परमेश्वराची इच्छा पूर्ण केलेली आहे. परमेश्वराची महान इच्छा प्रभू येशूने त्या क्रूस खांबावर पूर्ण केलेली आहे. आणि आपण पाहतो येशू ख्रिस्ताचं हे बलिदान आहे, क्रुसावर मरण आहे, हे येशू ख्रिस्ताच्या आधी 20 वेळेस पवित्र शास्त्रामध्ये आपण पाहण्यात येतो की 20 वेळा हे भाकीत केलेलं आहे. 20 वेळा प्रॉफेसी केली होती की मसीहा येणार आहे आणि मसीहा पूर्ण जगाचं पाप स्वतःवर घेणार आहे आणि आपलं रक्त वाहून मसीहा काय करणार आहे, तर सर्व लोकांना उद्धार देणार आहे, पापापासून क्षमा देणार आहे, अपराधापासून मुक्तता देणार आहे. तर आपण पाहतो की सुरुवातीला परमेश्वराने जेव्हा आदामाने हवेला घडवलं तर खूप सुंदर आहे, सुंदर आहे, छान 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 असं परमेश्वर म्हणत गेला. परंतु एके दिवशी काय झालं, तो सर्प, तो शैतान त्या एदेन बागेत शिरला आणि परमेश्वराची महान योजनाचं काय झालं, खंड पडलेलं आहे. त्या ठिकाणी आपण पाहतो आदामाने काय केले, त्या येशू ख्रिस्ताची जी इच्छा होती की त्याने येशू ख्रिस्त परमेश्वराने नेहमी आपल्या लेकरांसोबत राहावं, तर आदामाने काय केलं, पाप केलं आणि परमेश्वराच्या गौरवाला तो अंतरला. आणि प्रियांनो, त्याच क्षणाला ही योजना परमेश्वराने सिद्धीस आणली की येशू ख्रिस्ताला मी पाठवणार आहे आणि येशू ख्रिस्त काय करणार आहे, तर आपलं बलिदान देऊन जगाचं सर्व जे आदामापासून आलेलं पाप आहे ते आपल्यापासून दूर करणार आहे. आणि सदा सदा सर्व काळासाठी आपण परमेश्वरा पित्यासोबत, प्रभू येशू ख्रिस्तासोबत आपण स्वर्गात ते सार्वकालिक जीवनाचा आनंद घेणार आहोत. Hallelujah, praise the Lord. आणि यावेळेस आपण योहानाचा 19वा अध्याय 28 आणि 30 या वचनाचा आपण मनन करणार आहोत.
मी या ठिकाणी वाचते, आपल्याकडे वेळ कमी आहे. ह्यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. तेथे आम भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी आम भरलेले स्पंज एजोब झाडाच्या काठीवर बसवून त्याच्या तोंडाला लावला. येशूने आम घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लवून आपला आत्मा समर्पण केलेला आहे. Hallelujah, praise the Lord. या वचनामध्ये आपण पाहतो की येशू ख्रिस्ताने असं उद्गारलेलं आहे की मला तहान लागलेली आहे. प्रियांनो, इतिहास असं सांगतो, जे आपले हिस्टोरियन्स आहेत ते असं सांगतात की सकाळी 9 वाजता येशू ख्रिस्ताला क्रुसावर दिलं होतं, सकाळी 9 वाजता. आणि 9 ते 12 या कालावधीमध्ये पहिले 3 शब्द परमेश्वर, पहिले 4 शब्द परमेश्वर बोलला आहे 9 ते 12 या कालावधीमध्ये, आणि 12 ते 3 या कालावधीमध्ये पुढचे 3 शब्द येशू ख्रिस्त बोललेला आहे. आणि प्रियांनो, आपण पाहतो की पहिले जे 3 शब्द आहेत परमेश्वर इतरांसाठी बोलत आहे. जसं आपण पाहतो, हे बापा यांना क्षमा कर, पहिल्या वचनात इतरांसाठी म्हणजे लोकांना क्षमा कर. दुसरं, शेजारचे 2 जे चोर आहेत त्यांच्यासाठी येशू ख्रिस्त उद्गारतो. त्याच्यानंतर समोर आई आहे तिच्यासाठी येशू ख्रिस्त वचन उद्गारत आहे. म्हणजे आपण पाहतो की पहिले जे 4 शब्द आहे आणि नंतर 3 शब्द आहे, येशू ख्रिस्त इतरांसाठी बोलत आहे, इतरांसाठी. परंतु आपण पाहतो की चौथा आणि पाचवा शब्द येशू ख्रिस्त स्वतःसाठी बोलत आहे. हालेलुया. चौथ्या शब्दात येशू म्हणत आहे की माझ्या देवा, माझा देवा, तू माझा त्याग का केला, तू मला का सोडले. आणि त्याच्या पुढे पाचव्या शब्दात येशू ख्रिस्त म्हणत आहे की मला तहान लागलेली आहे. Hallelujah, praise the Lord. हे दोन जे शब्द आहेत ते परमेश्वर येशू ख्रिस्त स्वतःसाठी बोललेला आहे. प्रथम तर माझा त्याग तू का करतो, तो पित्याशी बोलत आहे. आणि दुसरं परमेश्वर म्हणतो की मला तहान लागलेली आहे. आणि प्रियांनो, जर इतिहासाचा आपण अभ्यास केला तर असं सांगितलं आहे की या ठिकाणी येशू म्हणतो मला तहान लागली आहे, आणि त्या क्षणापासून मागचे 18 घंटे येशू ख्रिस्त पाणी पिलं नव्हता. हालेलुया. जर तुम्ही जर इतिहास वाचला किंवा तुम्ही स्टडी केली तर ह्या क्षणाच्या पूर्वी 18 तासापर्यंत येशू ख्रिस्ताच्या तोंडात एक थेंब पाण्याचा गेला नव्हता. येशू ख्रिस्त जेव्हा तो क्रूस घेऊन कालवरीच्या दिशेने चालत होता तर बरेच लोक पाणी आणत होते येशू ख्रिस्ताला पाणी पाजण्यासाठी, परंतु तिथं असणारे ते शिपाई त्यांना दटावून लावत होते. आणि त्याच्या आधी पण आपण पाहतो की एके ठिकाणी काय केलेलं आहे, जेव्हा येशू ख्रिस्ताचे कपडे फाडले आणि ते चिठ्ठ्या टाकल्या, त्यावेळेस पण एकाने एक आम रस, एक पद्धतीचा कडू जो ज्यूस आहे तो येशू ख्रिस्ताला आणून द्यायचा प्रयत्न केला, पण येशू ख्रिस्ताने तेथे तो पिला नाही. आणि त्याच्यानंतर 18 घंट्यानंतर येशू ख्रिस्त क्रुसावर म्हणत आहे की मला तहान लागलेली आहे. हालेलुया. आणि या ठिकाणी परमेश्वर स्पष्ट जगाला सांगत आहे की जसं मी पूर्णपणे परमेश्वर आहे, तसा या क्षणात क्रुसावर जेव्हा परमेश्वराने मला सोडून टाकलेलं आहे, परमेश्वराने मला माझा त्याग केलेला आहे, आता मी पूर्णपणे कोण आहे तर मनुष्य आहे. आणि त्या क्षणाला येशू ख्रिस्ताला तहान लागलेली आहे. कधी येशूला तहान लागली? जेव्हा येशू ख्रिस्त चौथ्या वचनात म्हणतो की माझा देवा, माझा देवा, तू माझा त्याग का केला? जेव्हा परमेश्वराचं सामर्थ्य त्याच्यामधून निघून गेलं, जेव्हा परमेश्वराने त्याला सोडलं, त्याच्यानंतर शरीराने त्याला सांगितलं की आता मला तहान लागलेली आहे. आमेन, हालेलुया. कारण प्रियांनो, जर आपण पवित्र शास्त्रामध्ये आपण वाचलं तर योहान त्याचा चौथा अध्याय मध्ये असं सांगितलेलं आहे, वाचू नका. सॅमरिटन वुमेन ना, शमरोनी स्त्रीचं उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. शमरोनी स्त्रीला येशू ख्रिस्त काय म्हणतो की तू जर मला मागितलं असतं तर मी तुला काय दिलं असतं? परमेश्वराजवळ जीवनाचं पाणी आहे. परंतु ज्यावेळेस परमेश्वराने त्याचा त्याग केला तेव्हा काय झालं? त्याच्यामधलं सर्व सामर्थ्य निघून गेलेलं आहे. आणि आपण योहानाचा 6वा अध्याय आणि 35 वचन आपण वाचूया, ज्यांना सापडेल. योहान 6:35. योहान याचा 6वा अध्याय 35 मध्ये असं म्हटलं आहे, येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे, जो माझ्याकडे येतो त्याला काही कधीही भूक लागणार नाही, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. हालेलुया. जर येशू ख्रिस्त म्हणतो की मी जीवनाचं पाणी आहे, येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो की मी जीवनाचा झरा आहे आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधी तहान लागणार नाही. प्रियानो, असं सामर्थ्यशाली जर परमेश्वर आहे तर मग या ठिकाणी परमेश्वर का म्हणत आहे की मला तहान लागलेली आहे? आमेन. आणि आपण पाहतो स्तोत्र 42 दुसऱ्या वचनामध्ये पण सांगितलं आहे की माझा जीव देवासाठी तहानेला झालेला आहे. प्रियानो, दावीद राजा या ठिकाणी म्हणतो की माझा जीव देवासाठी तहानेला झालेला आहे. आणि आपण हे लिंक लावू शकतो की जेव्हा चौथ्या वचनामध्ये परमेश्वराने येशू ख्रिस्ताला सोडलं, त्याच्यानंतर त्याच्यातनं ते जीवनाचं पाणी, जीवनाचं झरा हे सर्व निघून गेलं. तो पूर्णपणे मनुष्य झाला आणि त्याचं शरीर आता पाणी मागत आहे. Hallelujah, praise the Lord. आणि या वचनात आपण एकच गोष्ट शिकवू शकतो की ज्यावेळेस परमेश्वर आपला त्याग करतो त्यावेळेस आपल्याला तहान लागते. हालेलुया. ज्यावेळेस परमेश्वर आपल्याला सोडतो त्यावेळेस आपल्याला त्रास होऊ लागतो आणि आपलं शरीर बोलू लागतं आणि मग आपले हाडं बोलू लागतात, मग आपलं बीपी, शुगर, आपले वेगवेगळे आजार आपल्याला जडून घेतात, वेगवेगळे दुखणे, वेगवेगळे त्रास किंवा डिप्रेशन किंवा टेन्शन हे सगळं आपल्याला लागायला लागतं. हालेलुया. म्हणजे अचानक आपण झोपल्याने आपल्या छाती धडधडायला लागतंय आणि आपल्याला नकळत टेन्शन यायला लागतं आणि आपण म्हणतो आपल्याला का टेन्शन येतंय. त्यावेळेस विचार करायचा की कदाचित परमेश्वर आपला त्याग केलेला आहे म्हणूनच आपल्याला टेन्शन येते. ज्यावेळेस आपण आजारी पडतो, ज्यावेळेस आपल्याला टेन्शन येतं की आता माझं भविष्य कसं होणार, आता माझं पुढे कसं होणार, आता मी या रोगातनं बरा होणार की नाही, हे प्रॉब्लेम माझ्या जीवनातनं जाणार की नाही, ज्यावेळेस तुम्हाला असंच वाटू लागतं ना, त्यावेळेस समजा तुमचे शरीर बोलायला लागले, कारण परमेश्वराने तुमचा त्याग केलेला आहे. Hallelujah, praise the Lord. येशू ख्रिस्त या वेळेस म्हणत आहे की मला तहान लागली आहे आणि त्यावेळेस आपल्याला समजतं, कारण आदल्या वचनात पिता परमेश्वराने त्याला सोडलेलं आहे. आणि प्रियांनो, ज्यावेळेस परमेश्वर आपल्यामध्ये असतो ना, तेव्हा आपल्याला कोणती गोष्टीची चिंता, कोणती गोष्टीची काळजी करायला भागच पाडत नाही आपलं शरीर. हालेलुया. आजारी असतो तरी आपण काय म्हणतो, परमेश्वर मला आरोग्य देणार आहे. टेन्शन मध्ये असलो तरी आपण काय म्हणतो, परमेश्वर हे टेन्शन दूर करणार आहे. आणि डिप्रेशनचा तर प्रश्नच येत नाही ना देवाच्या लेकरांसोबत. देवाचे लेकरं नेहमी टवटवीत असतात, खुश असतात, आनंदी असतात, कारण तो जीवनाचा झरा आपल्यामध्ये आहे, ते जीवनाचं पाणी आपल्यामध्ये आहे आणि ते जीवनाचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. आणि जर तुम्ही टेन्शन घेत असाल आजच्या तारखेला, जर तुम्ही प्रश्न असेल तुमच्या जीवनामध्ये की भविष्यात कसं होणार, किंवा जर तुम्ही विचार करत असाल की लेकरांचं कसं होईल माझ्या, किंवा मी या आजारातनं बरा होणार की नाही, मग समजून घ्या की परमेश्वराने त्याग केलेला आहे. असं कोणी आहे का इथे ज्यांचा परमेश्वराने त्याग केलेला आहे? कोणीच नाही. आपल्यामध्ये ते जीवनाचं पाणी आहे, आपल्यामध्ये ते जीवनाचं झरा आहे आणि तो कोण आहे?
Amen. Yes.
ते येशू ख्रिस्त आहे. Hallelujah, praise the Lord.
Hallelujah.
प्रियानो, हे वचन एकच सांगतंय की येशू ख्रिस्ताला तहान लागली जेव्हा परमेश्वराने त्याला सोडलं आहे. येशू ख्रिस्त प्रश्नामध्ये पडला, येशू ख्रिस्त टेन्शन मध्ये आला जेव्हा परमेश्वराने त्याचा त्याग केलेला आहे. प्रियानो, आज आपण सर्वजण ते आध्यात्मिक पाण्याने तृप्त झालेलो आहोत, म्हणून कदाचित आपण कोणीच म्हणणार नाही की मला तहान लागलेली आहे. Hallelujah, praise the Lord. तहान पाण्याची नव्हे तर तहान ती पवित्र आत्म्याची, तहान ती स्पिरिच्युअलिटीची, तहान आध्यात्मिक जीवनाची, तहान परमेश्वराच्या प्रेमाची आणि सामर्थ्याची. आणि ही तहान आपली ऑलरेडी भागलेली आहे, कारण आज आपण पवित्र मंदिरात उपस्थित आहे. हालेलुया. बरेच लोक आहेत आपल्या मंडळीमध्ये, परंतु आज ते येऊ शकले नाही, आले नाही. का आले नाही? किंवा जर ते आज आलेले नाही तर त्यांची तहान तशी अधुरीच राहणार आहे. हालेलुया. परंतु आज आपण इथे जाताना नव्याने आपली तहान पूर्ण होणार आहे. पूर्णपणे आपण परमेश्वराच्या त्या पवित्र पाण्याने भिजणार आहोत, पवित्र आत्म्याने भरणार आहोत, सामर्थ्याने भरणार आहोत. म्हणूनच स्तोत्रकर्ता 42:2 मध्ये दावीद राजा म्हणतो की माझ्या जीवाला देवासाठी तहान लागलेली आहे. प्रियानो, परमेश्वराला पण प्रभू येशू ख्रिस्ताला पण पाण्याची तहान लागलेली नाही, परंतु परमेश्वराच्या आत्म्याची तहान लागलेली आहे. हालेलुया. म्हणूनच परमेश्वर जेव्हा त्याचा त्याग करतो तेव्हा येशू ख्रिस्त म्हणतो की मला तहान लागलेली आहे. आणि प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताला त्या शारीरिक पाण्याची तहान लागलेली नाहीये. प्रियानो, आता जर शरीराचा विचार केला ना, 18 घंट्यानंतर बिना पाणीचं काय होतं, शरीर डिहायड्रेट होतं ना. आणि डिहायड्रेट झाल्यानंतर काय होतात, लंग्स काम करायचं बंद करतात, फुफ्फुस काम करायचं बंद करतात. हळूहळू काय होतं, किडन्या फेल व्हायला लागतात, कारण किडनीला पाणी आणि रक्त दोन्ही पाहिजे ना की जेवण शुद्ध करण्यासाठी.
आणि त्यानंतर काय होतं, हळूहळू हृदय बंद पडायला लागतं. तर एवढं सगळी क्रिया जेव्हा आपल्या शरीरात होते, तुम्हाला माहिती आहे गेथशेमनी बागेमध्ये जेव्हा आदल्या रात्री येशू ख्रिस्त आणि शिष्य त्या ठिकाणी काय करत होते, प्रार्थनेला बसले होते, तर शिष्य झोपून गेले सगळे आणि येशू ख्रिस्त एकमेव रडत होता त्या ठिकाणी, त्या डोंगरावर प्रार्थना करत होता आणि पित्याला म्हणत होता की तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून टळून जाऊ दे. कारण प्रभू येशूला माहित होता हा प्याला इतका जड आहे की तो कोणाच्यानेच पेवणार नाहीये. हालेलुया. कोणालाच जमणार नाही. परंतु परमेश्वराला माहित होतं की केवळ येशू ख्रिस्त हा प्याला पिऊ शकतो. आणि प्रियानो, येशू ख्रिस्ताने तो प्याला पिला आपल्यासाठी. हालेलुया. त्याने ते मरण आपल्यासाठी सोसलं. येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी कसलं टेन्शन आलं होतं, त्याला माहितीये हा प्याला म्हणजे पाप आहे आणि जर मी हे पाप परिधान केलं तर परमेश्वर माझा त्याग करणार आहे. हालेलुया. कारण जसं पाळकीनबाईंनी सांगितलं, प्रकाश आणि अंधकार एकत्र राहू शकत नाही. आणि पित्या परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताला माहित होतं हा प्याला म्हणजे काय, जगाचं पाप आहे आणि ज्यावेळेस ते मी घेणार त्यावेळेस पिता माझा त्याग करणार. निश्चितच आपण पाहतो चौथ्या वचनामध्ये पित्याने प्रभू येशूचा त्याग केलेला आहे. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्तावर पूर्ण जगाचं पाप लादलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रभू येशू म्हणतो मला तहान लागलेली आहे. प्रियानो, मला तहान लागलेली आहे हे दाविदाने लिहिलेलं वचनातलं आहे. जसं दावीद म्हणतो की मला माझ्या जीवाला देवाची तहान लागलेली आहे, त्या ठिकाणी येशूला पाण्याची तहान लागली नाही तर देवाच्या पवित्र आत्म्याची तहान लागलेली आहे, पित्याची तहान लागलेली आहे. आणि प्रियानो, परमेश्वर त्या ठिकाणी ते जगाचं पाप स्वतःवर हरण करतो आणि तो ते प्याला पितो जो आपल्यासाठी ठेवला होता. हा ना, आदामाने काय केलं, पाप केलं आणि तो जो पापाचा प्याला आहे तो आपल्याला फॉरवर्ड करून टाकलेला आहे. आणि आज जर तो आपल्याच्याने तर पिवलं नसतंच ते पाणी, आपण सर्व नरकाचे भागीदार होतो. परंतु येशू ख्रिस्ताने आपलं पापाचा प्याला त्याने तो पिला आणि मग आपल्या सर्वांना उद्धार दिला आहे. आपल्याला सर्वांना येशू ख्रिस्ताने वाचवलेलं आहे आणि तो प्याला जो आपल्याला प्यावा लागणार होता तो येशू ख्रिस्ताने पिला आणि आपल्याला काय केलेलं आहे, दुधामधाच्या प्रदेशामध्ये परमेश्वराने नेलेलं आहे. आणि आपल्याला सुख आणि समाधान आणि आशीर्वाद आणि न संपणारं पाणी, जीवनाचं पाणी, जीवनाचा झरा आपल्याला दिलेला आहे. Hallelujah, praise the Lord. आणि हे सुंदरसे वचन परमेश्वर आशीर्वादित करो. धन्यवाद.